बाजी.
वाघिरी.
वाघेरीकरांचा बाजी, घरचा साज.
इम्रान पटेल वाघिरी.
बादल, घरचा साज वाघेरीकरांचा.
पन्हाळा.
पन्हाळा. पाच मध्ये पन्हाळा.
पन्हाळा.
शिवा शिवा आणि पन्हाळा. पाच मध्ये एच एफ डिलक्सचा मानकरी. गट क्रमांक चार मध्ये विजय गाडी. नाव काय?
डोंबिवली एक्सप्रेस सैराट.
डोंबिवली एक्सप्रेस सैराट. त्याच्याबरोबर कोण होता? स्पायडर. गाव कोणतं दादा?
हम मित्र माझे.
कुठलं? गा- डोंबिवलीकरांचा
सैराट आणि बत्तीस शिराण्याचा स्पायडर.
स्पायडर. सात मध्ये विजय गाडी. नमस्कार दादा, गाव कुठलं? वडाळकरांचा
छत्रपती संभाजीनगरचं एक का.
एक्का. आणि त्याच्या जोडीला दबंग.
दबंग.
दबंग कुठला आहे?
दबंग मुंबई.
मुंबईकरांचा दबंग. नंबर सहा मध्ये विजय गाडी. नाव काय आहे? गाव?
शेनवडी.
शेनवडीकरांचा सैतान.
शेनवडी जरा शेनवडी.
सैतान. आणि त्याच्या जोडीला खरसुंडीकरांचा
फरसुंगीकरांचा सोन्या.
सोन्या. संभाजीनगर.
मनोज तोकलवाड.
नांदेडकरांचा.
हो, नांदेड, मनोज तोकलवाड.
अं, नंदीचं नाव?
रावण तीनशे सात.
तीनशे सात रावण.
हो.
गट क्रमांक दहा. गट क्रमांक दहा मध्ये विजय गाडी आहे. अं, नंदीचं नाव?
सुभेदार, नाशिकचा.
नाशिकचा सुभेदार. आणि त्याच्या जोडीला?
आणि तरडगावचा आदत अं, सुंदर. तरडगाव दत्तबापू गायकवाड, तरडगावकरांचा सुंदर.
सुंदर.
सोन्या ड्रायव्हर निंबूचा.
निंबूचा सोन्या ड्रायव्हर.
मैदान आणि या मैदानातला पहिला गट पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत सुरू आहे आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
काय?
काना काना.
काना. गाव? आणि त्याच्या जोडीला कोण होतं? त्याच्या जोडीला?
सागर कांबळे.
तुफान. मित्रांनो, एक मध्ये एक मध्ये पेंडिंग निकाल आहे. तर ही गाडी उभी राहिलेली आहे, अजून काही निकाल दिलेला नाही.
चेक करणार आहे.
गट क्रमांक एक मध्ये विजय गाडी झालेली आहे, त्याचा अजून निकाल दिलेला नाही.